दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण जर गावात किंवा खेडेगावात राहिला असू किंवा आता सध्या राहत आहोत, तर तुम्हाला प्रत्येकाला माहीत असेल की बैलगाडी जी असते ती चालताना त्याच्यासमोर एक भांडं लटकवलेलं असतं किंवा बाटली लटकवलेली असते. त्याच्यामध्ये तेल असतं, थोडंसं असं चिकट वगैरे, त्याला वंगण म्हणतात. आणि ते गाडी गाडीच्या चाकामध्ये किंवा जिकडं कुठेतरी असं जॉईंट केलेलं असेल त्या ठिकाणी ते टाकलं तेल, वंगण, की गाडी जरा स्मूथ होते आणि चांगल्या प्रकारे ती चालू शकते. जर चाकं गंजले असतील तर ते व्यवस्थित फिरू शकतात. आपल्या घरामध्ये सुद्धा बघा, जर शिलाई मशीन आहे किंवा इतर मशीन्स आहेत, पंखे आहे, आपलं कुलूप आहे, असं थोडंसं गंजलं वगैरे तर आपण ते एक मशीन ऑइलची बाटली घरामध्ये ठेवतो आणि त्याद्वारे ते मग मशीनमध्ये ते ऑइल टाकलं, ते तेल टाकलं की ते मग थोडंसं जरा स्मूथ होतं, तो गंजलेला प्रकार, गंजणं जे आहे ते निघून जातं आणि मग सर्व काही स्मूथली किंवा चांगल्या प्रकारे चालतं. एका माणसाची अशी एक गोष्ट सांगतात की तो एका ठिकाणी राहत असताना ज्या ज्या ठिकाणी तो जायचा त्या ठिकाणी तो सोबत आपल्याबरोबर मशीनचं तेल घेऊन फिरायचा. एक तेलाची बाटली असायची आणि तो ती घेऊन फिरायचा. बाजारात गेला, कुठे बाहेर गेला, कुठे संध्याकाळच्या वेळेस कुठल्या तरी गावाच्याच लहानशा सभेला गेला आणि तो ती बाटली नेहमी त्याच्याबरोबर असायची. आणि कोणाचं जातानाच जर कोणाचं घराचं गेट जर कुरकुरत असेल तर तो त्याच्यामध्ये ते ऑइल टाकायचा, ते तेल टाकायचा आणि थोडंसं हलवून ते स्मूथ करायचं. कधी कोणाच्या घरी गेला आणि त्याला असं वाटलं की हे दार घट्ट बसलेलं आहे किंवा गंजलेलं आहे, कुरकुरत आहे, त्याचा आवाज खूप होत आहे, त्या ठिकाणी तो लगेच आपली बाटली काढायचा, तेल टाकायचा आणि ते चांगल्या प्रकारे मग ते दार जे आहे ते चांगलं व्हायचं, कुरकुरायचं नाही. आणि अशा प्रकारे तो ते काम अगदी निष्ठेने आणि रेग्युलरली करत असायचा. आणि लोकं त्याला त्याच्याकडे बघून हे करायचे की तो आला की असं काय असेल की त्यांना वाटायचं आता हा तेल वगैरे टाकेल. आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक लोक आपल्या आजूबाजूला आपण बघतो की ज्यांचं जीवन गंजलेलं आहे, आपल्या कुरकुरत आहे, त्यांच्या जीवनामध्ये अनेक समस्या आहेत, अनेक प्रॉब्लेम्स आहेत. आणि अशा वेळेस आपल्याकडे दोन पर्याय असतात. एक तर त्यांच्या जीवनाकडे बघून त्यांच्यावर टीका करायची की बघा तुमचं चुकलेलं आहे, तुम्ही कशा प्रकारे असं वागलात म्हणून तुमचं जीवन असं झालेलं आहे. अशा प्रकारे एकतर आपण टीका करायची किंवा देवाच्या आत्म्याने त्यांच्यावर एक वंगण किंवा तेल टाकून चांगल्या आपल्या शब्दाचं, दयेचं, करुणेचं तेल टाकून त्यांचं जीवन चांगलं करायचं. असे दोन पर्याय आपल्यासमोर आहेत. काही लोक आयुष्यामध्ये अनेक प्रॉब्लेम्समुळे, अनेक समस्यामुळे गंजलेले आहेत, रांजलेले आहेत आणि ह्या समस्या घेऊन ते जग जगत आहेत. कोणाच्या तरी सहानुभूतीची, कोणाच्या तरी दयेच्या शब्दाची, कोणाच्या करुणेच्या शब्दाची ते अपेक्षा करतात. त्यांना ते शब्द ऐकायचे आहेत. काही लोकां काही लोकांनी जीवनामध्ये आशा सोडून दिलेली आहे की आता काही होणार नाही. काहींची अंतःकरणे ह्या सर्व गोष्टींमुळे कठीण झालेली आहे, अगदी घट्ट झालेली आहेत. त्यांना वाटतं की हे सगळं माझ्या आयुष्यामध्ये आता राहणारच आहे आणि काही कोणाचा उपयोग नाही आणि कोणाची मला गरज नाही. अशा प्रकारचं त्यांचं हृदय कठीण झालेलं आहे. त्यांना देवाच्या प्रेमाचं आणि दयेच्या वंगणाची, तेलाची गरज आहे. जेव्हा आम्ही ख्रिस्ताला स्वीकारतो त्यावेळेस पवित्र आत्म्याच्याद्वारे आम्हाला इतरांना आशीर्वादित करण्याचं दान मिळतं. आम्ही ते इतरांना चांगलं करण्याचं आम्हाला सुद्धा दान मिळतं. देवाच्या नावाने इतरांना तेलाचं काम करा, आपण वंगणाचं काम तुम्ही करा, लोकांच्या उपयोगी पडा, दुखावलेल्या लोकांना आनंदित करण्याचं काम करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यशया ह्याचा एकसष्टावा अध्याय आणि एक ते तीन वचनं. Isaiah chapter sixty one and verse one to three. बघा वचन काय म्हणतं. प्रभू परमेश्वराचा आत्मा मजवर आला आहे, कारण दीनास शुभवार्ता सांगण्यास परमेश्वराने मला अभिषेक केला आहे. भग्न हृदयी जनास पट्टी बांधावी, धरून नेलेल्यास मुक्तता व बंदिवानास बंधमोचन विदित करावे. परमेश्वराच्या प्रसादाचे वर्ष व आमचा देवाचा सूड घेण्याचा दिवस विदित करावा. सर्व शोकग्रस्तांचे सांत्वन करावे. सियोनातील शोकग्रस्तास राखेच्या ऐवजी शिरोभूषण घालावे, त्या शोकाच्या ऐवजी हर्षरूप तेल द्यावे. खिन्न आत्म्याच्या ऐवजी प्रशंसारूप वस्त्र द्यावे. ते अर्थात अशासाठी की परमेश्वराच्या गौरवार्थ त्यास धार्मिकतेचे वृक्ष, परमेश्वराने लाविलेले रोप म्हणता यावे म्हणून त्याने मला पाठवले आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.